उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती राहिली नाही, प्रकाश आंबेडकर यांचं मोठं विधान. आघाडीतील सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत येत आहे मित्रांनो, सविस्तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. त्यावर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीने निर्णय घ्यावा, आम्ही 26 तारखेपर्यंत थांबणार आहोत, त्यांच्या निर्णयाची वाट पाहणार आहोत, त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, असं प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी म्हटलं आहे. तसंच त्यांनी एक महत्त्वाची घोषणा देखील केली आहे. प्रकाश आंबेडकर यांची वंचीत बहूजन आघाडी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची अखेर फारकत झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आता युती राहिली नाही, अशी मोठी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. आता महाविकास आघाडीसोबत जमले तरच युती, नाही तर युती नाही, अशी घोषणाही प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत एक खळबळ उडाली आहे. प्रकाश आंबेडकर ठाकरेंसोबतच्या युतीतून आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यास पुन्हा एकदा राज्यातील राजकीय समीकरणांची उलटफेर होणार आहे. आंबेडकर यांच्या या निर्णयाने महाविकास आघाडीला मोठा फटका बसण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. वंचीत बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महाविकास आघाडीचं भिजतं घोंगडं आहे, त्यांच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. त्यामुळे आम्ही येत्या 26 मार्च रोजी आमची भूमिका जाहीर करू, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी एका प्रकारे महाविकास आघाडीला 3 दिवसांचा अल्टिमेटमच दिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा या 3 दिवसात सुटणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर आंबेडकर यांनी महाविकास आघाडीचे कोल्हापुरातील उमेदवार शाहू महाराज यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं आहे. शाहू महाराजांना पाठिंबा. कोल्हापूरमध्ये आमची चांगली ताकद आहे, पश्चिम महाराष्ट्रातही आमची ताकद आहे. काँग्रेसने कोल्हापुरातून शाहू महाराजांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आहे, त्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत. शाहू महाराजांची विचारसरणी आणि आमची विचारसरणी जवळची आहे, त्यामुळे आम्ही शाहू महाराज यांना पाठिंबा देत आहोत. शाहू महाराज यांना निवडून आणण्यासाठी जे प्रयत्न करायचे ते सर्व प्रयत्न आम्ही करणार आहोत. मागे जे घडलं ते पुन्हा घडू नये याची आम्ही खबरदारी घेणार आहोत, असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीवरही त्यांनी भाषण केली. कोडी टाकण्याचं काम सुरू आहे, वस्तुस्थिती दाखवली जात नाही. त्यांचे झाकलेले कोंबडं आता बांग देऊ लागलं आहे. त्यांचेच भांडणं संपत नाहीये, त्यांचाच तिढा सुटत नाहीये. मग आमची एंट्री करून काय करायचं? आम्ही 26 तारखेपर्यंत थांबणार आहोत. आम्ही त्यांना 7 जागा सांगितल्या आहेत. आम्ही पूर्ण थांबलोय असं नाही. आम्ही एक पत्र काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना दिलं आहे, नाना पटोले यांनाही दिलं आहे. महाराष्ट्रात काँग्रेसचं 7 जागांवर एकमत झालं, बंद होईल आणि नंतर निर्णय घेऊ. आम्हाला जे कळायचे आहे ते आम्ही मतदारांना कळवलं आहे. महाविकास आघाडीचं काय ते आम्ही पाहून घेऊ. यानंतर 26 तारखेला आमची भूमिका स्पष्ट करू, असं देखील प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले आहेत. तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती राहिली नाही असं प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट मोठं विधान केलेलं आहे. आता बघूया या संदर्भात पुढची नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यातच येणार आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.